नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बनवले आहेत मेथ्याचे लाडू. आमच्याकडे मेथी दाण्यांना मेथ्या असं म्हणतात. हा लाडू एक जरी खाल्ला दिवसभरातून तरी पुरे होतो. तर असा हा पौष्टिक लाडू आज आपण कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी 50 ग्रॅम इथे मी मेथी दाणे घेतलेले आहेत. याला थोडंसं आपल्याला गरम करायचं आहे, खूप जास्त परतायचं नाही आहे. याला खूप जास्त जर परतल्या गेले तर मेथ्या काय होतात, जास्त कडू होतात. आता याला खाली काढून घेतलेलं आहे, याला गार करून घ्यायचं आहे, मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि याची एक पावडर तयार करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने याची पावडर तयार होते. आता काय करायचं, एक बाउल घ्यायचा आहे. ह्या बाउलमध्ये ही सगळी पावडर घालून घ्यायची आहे. मेथ्याचे लाडू फार जास्त कडू होऊ नयेत म्हणून ही ट्रिक सांगते आहे. तूप वितळवून घ्यायचं आहे, खूप जास्त गरम करून घ्यायचं नाही, फक्त वितळवून रूम टेम्परेचरवरती आणून मगच या मेथीच्या पावडरमध्ये घालायचं आहे. मेथीची पावडर पूर्णपणे भिजेल एवढं तूप घालून घेतलेलं आहे. यामध्ये मिक्स करायचं आहे. 2 दिवस आपण याला असंच मुरवत ठेवून देऊया. 2 दिवस झालेले आहेत. मेथ्या छान अशा मुरल्या आहेत. मेथ्याची पावडर छान मुरली आहे तुपामध्ये. तुम्ही 4 दिवसही असं मुरवत ठेवू शकता. याने काय होतं, मेथीचे लाडू जे आहेत ते कडू होत नाहीत जास्त. त्यामुळे अगोदर असं तुपामध्ये ह्या मेथ्यांची पावडर मुरवून घ्या. नेक्स्ट स्टेप काय करायची आहे, कढई ठेवायची गॅसवर, त्यामध्ये तूप घालून घ्यायचंय. 2-3 मोठे चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण डिंक तळून घेणार आहोत. डिंक छान फुलला की मगच काढायचा आहे. कच्चा डिंक तळून काढायचा नाही. कच्चा जर राहिला तर दाताला इजा होऊ शकते, इतका तो कडक असतो. त्यामुळे पूर्णपणे तळूनच मगच आपल्याला हा डिंक घ्यायचा आहे. डिंक तळल्यानंतर बोटांनी चुरडून पाहायचा, व्यवस्थित चुरडला गेला की समजायचं डिंक तळला गेला आहे. सगळा डिंक तळून घेतला आहे. आता इथे बिब्याची गोडंबी असते ती घेतलेली आहे. ही 150 ग्राम घेतलेली आहे आणि डिंक 100 ग्राम घेतला होता. पूर्ण लाडू बनवण्यासाठी मला 250 ग्राम तूप लागलेलं आहे. आता आपण ही बिब्याची गोडंबी सुद्धा छान अशी परतून घेणार आहोत. ही मस्त परतल्या गेली आहे. हिला आता काढून घेऊया. ताटामध्ये काढून घेतली आहे. आता 150 ग्राम बदाम घेतलेले आहेत.
थोडंसं चमचाभर तूप घालायचं आणि बदाम सुद्धा छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बदाम छान भाजल्या गेले आहे, त्याला खाली काढून घेऊया. कढईमध्ये आता खोबरं घालून घ्यायचं आहे. तूप घालायची आवश्यकता नाही आहे, खोबऱ्याला त्याचं तेल सुटतं त्यामुळे ते तुपाची आवश्यकता नाही आहे. आणि खोबरं मस्त सोनेरी रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती खोबरं भाजायचं आहे. गॅसची फ्लेम फुल केली तर खोबरं जळू शकतं. सगळं खोबरं असंच भाजून घेतलं आहे. खोबरं मी 400 ग्राम घेतलं होतं. आता तूप घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण घालणार आहोत खारीक पावडर. 250 ग्राम खारीक पावडर आहे ही. हिला सुद्धा मंद गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय केली तर खारीक पावडर लगेच जळते, त्यामुळे अगदी मंद गॅसवरती हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मध्येच गॅस बंद केला तरी चालेल. तूप घातल्यामुळे याचा रंग थोडासा डार्क झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालून 25 ग्रॅम खसखस घालते आहे. खसखस सुद्धा छान तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तिला सुद्धा मंद गॅसवरतीच आपल्याला भाजायची आहे, लवकर जळते खसखस. आता आपण इथे 25 ग्रॅम बडीसोप घेतलेली आहे. बडीसोपने खूप मस्त फ्लेवर येतो लाडूला, तर जरूर घाला. तिला सुद्धा असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ओवा घालते आहे. 2 चमचे ओवा घेतलेला आहे. ओव्याला थोडंसं गरम करून घेऊया. ओवा छान गरम झालेला आहे. आता इथे बघा सगळं तळून ठेवलेलं आहे. खारीक, खोबरं, बदाम, गोडंबी, मेथ्या, डिंक हे सगळं आपलं भाजून झालेलं आहे. याला आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. डिंक मिक्सरच्या भांड्यात घालते आणि याला बारीक करून घेते. हे बघा डिंक झालेला आहे बारीक करून. मिक्सरचं बटन फक्त चालू बंद चालू बंद करून डिंक आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. खारकेच्या पावडरमध्ये हा डिंक घातला आहे. आता खोबरं आपण बारीक करून घेणार आहोत. मिक्सर फक्त चालू बंद चालू बंद 2-3 वेळा करायचं आहे आणि खोबरं आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा खोबरं छान असं बारीक झालेलं आहे. याला सुद्धा आता आपण या भांड्यात काढून घेऊया. सगळं खोबरं असंच बारीक करून घेतलं. आता आपण यामध्ये बदाम घालून घेऊया.
बदामसुद्धा मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करायचं 3-4 वेळेला आणि बदाम बारीक करून घ्यायचे. खूप जास्त पावडर करायची नाही आहे बदामची. बदामाचे तुकडे असे दाताखाली आले लाडू खाताना की खूप छान लागतात, म्हणून फार जास्त मी बारीक केलेले नाही आहेत बदाम. आता गोडंबी आहे ती पण आपल्याला अशीच बारीक करून घ्यायची आहे. त्यासोबत मी ओवा, बडीसोप आणि खसखस घालून घेते आहे. याला सुद्धा चालू बंद करून बारीक करून घेऊया. सगळं हे बारीक झालेलं आहे आणि याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता ही भिजवून ठेवलेली मेथी जी आहे, मेथ्या दाणे पावडर ही घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने लाडू बनवले ना तर ते तितके कडू होत नाहीत. सगळीकडे व्यवस्थित आपल्याला ही मेथ्यांची पेस्ट आहे ती टाकून घ्यायची आहे आणि नंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. आता हे जेवढं पावडर आहे त्याच्या समप्रमाणात गूळ घेतलेला आहे, म्हणजे जेवढी पावडर आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. 1 किलो गूळ घेतलेला आहे मी इथे. गूळ चिरून घ्यायचा, थोडीशी पावडर मिक्सरच्या भांड्यात घालायची आणि याच्यामध्ये भरपूर असा गूळ घालायचा आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करायचं 2-3 वेळेला बस, आणि गूळ आपला बारीक करून घ्यायचा आहे. आपल्याला फक्त गूळ बारीक करून पाहिजे आहे, पावडर तर आपल्याकडे झालेली आहेच आहे, त्यामुळे गूळ फक्त बारीक करून घेतलेला आहे इथे बघा. तो एका भांड्यात घालून घेऊया. सगळा गूळ मी असाच बारीक करून घेतला, नंतर याच्यात घातला आणि मिक्स करून घेऊया आता हे सगळं. हे लाडूसाठी तयार झालेलं आहे. 2 किलोच्या प्रमाणामध्ये लाडू तयार झालेले आहेत आणि हे 40 लाडू तयार होतात या मापाचे. मध्यम आकाराचे 40 लाडू तयार होतात. तर हे लाडू खूप पौष्टिक आहे, सांध्यांसाठी, कमरेसाठी मेथ्यांचे हे लाडू खूप पौष्टिक आहेत. दररोज एक लाडू खाल्ला तरी पुरेसा होतो. तर तुम्ही सुद्धा असे लाडू बनवा, या थंडीमध्ये या लाडूंचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.